की राज्यातील विविध स्पर्धा परीक्षांचे वेळापत्रक, निकाल, परीक्षा, जॉईनिंग, येणाऱ्या जाहिराती, त्यानंतर असणाऱ्या जागा, आकृतीबंध याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सत्रामध्ये घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्राचे जे काही क्वेश्चन असतील, आज आपण लाईव्ह सेशन, भरपूर विद्यार्थी मित्रांचे आपल्याला सकाळी कॉल मेसेज आले की सर एक लाईव्ह सेशन घ्या. तर आज विद्यार्थीच्या मागणी खातर आपण एक लाईव्ह सेशन घेत आहोत. तर आपले जे काही क्वेश्चन आहेत तुम्ही विचारू शकता, जेणेकरून मला उत्तर देणं व्यवस्थित होईल. तर आपले क्वेश्चन विचारू शकता. सचिन सर बोलता, एक्स रे टेक्निशियनच्या यादी कधी लागणार आहे? सार्वजनिक आरोग्य विभागाची एक्स रे टेक्निशियनची यादी जी आहे सर, ती येणाऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे तुम्हाला या एक जानेवारीच्या आतमध्ये लागलेली दिसेल. आणि जर लागणार नसेल तर संबंधित तुमची एक्स रे टेक्निशियनची जे डी डी ऑफिस आहे तिथं एक अर्ज देऊन या, जेणेकरून तुम्हाला त्याची जास्त फास्टमध्ये अपडेट भेटून जाईल. आदिवासी एक्झाम ही जानेवारी दहा ते काय बोलताय, ओके, हो दहा जानेवारीपर्यंत होऊन जाईल. महानगरपालिका भरतीचा कालच आपण बघितलेला आहे व्हिडिओ की त्यांनी समिती जी स्थापन केलेली आहे ती पूर्ण सुधारित आकृतीबंधासंबंधी, म्हणजे राज्यातील पूर्ण महानगरपालिकाच्या, म्हणजे संभाजीनगरचा वेगळा नको आणि मुंबईचा वेगळा नको, अशा पूर्ण महानगरपालिका एकच आकृतीबंध असावा. यामुळे त्यांनी एक समिती गठन केली आहे. त्याचा आठ ते दहा दिवसामध्ये अहवाल येईल. तीन महिने जरी समितीला कालावधी असेल पण एक लाख ते दीड लाख शासनाने आता मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांनी घोषणा केलेली असल्यामुळे त्याची भरती तुम्हाला लवकरच जाहिरात आलेली दिसेल. लवकरच शब्दाचं समजून घेऊ शकता. आपण सांगितल्यानंतर नागपूरची भरती दुसऱ्या दिवशी जाहिरात पडलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी सध्या जाहिरातीची वाट न बघता अभ्यासाची तयारी कंटिन्यूमध्ये ठेवा. सर नागपूर एम एन सीची दुसऱ्या पोस्टची ॲड येईल का? हा, संबंधित आकृतीबंध त्यांनी समोर जर सादर केला असेल तर बाकीच्याची क्लर्क संवर्ग असो, सॅनिटरी इन्स्पेक्टर असो, पर्यावरण अधिकारी असो, सिव्हिल इंजिनियर असो, इलेक्ट्रिक इंजिनियर असो किंवा सफाई कामगार असो किंवा मग तुमचा कर निर्धारण अधिकारी असो किंवा मालमत्ता असो, लेखापाल असो किंवा ज्युनियर क्लर्क असो किंवा शिपाई असो, यापैकी कोणतंही पद जर असेल तर त्या पदाची जाहिरात संबंधित जर तुमचा आकृतीबंध संबंधित यांनी जर शासनाला सादर केलेला असेल महानगरपालिकेचा तर ती जाहिरात आल्याशिवाय राहणार नाही. नेक्स्ट, तर आपण आता यानंतर बघतोय की बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन येतात की महिला व बालविकास विभागाची परीक्षा कधीपर्यंत होईल. महिला व बालविकास विभागाची परीक्षा तुम्हाला पाच जानेवारी नंतर हॉल तिकीट येतील, तारीख लक्षात ठेवा. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी सध्या तीस तारखेपर्यंत त्याची जरी सध्या आता एक डेट एक्सटेंड झालेली असेल तरी त्यांचं नियोजन बऱ्यापैकी झालेलं आहे. त्यामुळे पाच नंतर तुमची कधीही एक्झाम होऊ शकते. पाच ते वीस जानेवारी या दरम्यान तुमची एक्झाम होईल. नमस्कार सूरज सर. आरोग्य भरती कधी होणार? आरोग्य भरतीचा पूर्ण तेरा हजार तीनशे सत्याहत्तर पदांचा आकृतीबंध त्यांनी शासनाने माहिती मागून पुणे ऑफिस संचालकवरून आयुक्तांनी त्यानंतर संबंधित मंत्रालयाचे जी टी रुग्णालय मादाम कामा रोड मुंबई येथे पोहोचलेला आहे. विद्यार्थ्यांनी काळजी करू नये, लवकरच भरती पडेल. त्यानंतर जिल्हा परिषदचे जे पन्नास टक्के चाळीस टक्के विषय आहे तो पण शासनाने कोर्टात थोडा थांबलेला आहे, तो पण विषय लवकरच क्लिअर होईल. आणि डी एम ई आरची अपडेट जी आहे अन्न व औषधी प्रशासन संचालनालय, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भरती येणार आहे. त्यासंबंधी मी सविस्तर व्हिडिओ उद्या बनवणार आहे. त्यामुळे संबंधित मित्रांनी एक आज रात्र वाट बघा, उद्या पूर्ण अपडेट तुम्हाला मोठा विषय असल्यामुळे ती भेटेल. कोषागार विभागाच्या बाकीच्या विभागाच्या हो त्यांची पण आठ दिवसात पडून जातील. पूर्ण सहसंचालक जे काही कार्यालय आहेत प्रत्येक कोल्हापूर असो, नागपूर असो किंवा पु-, आता पुण्याची पडलेले आहे, कोल्हापूर, नागपूर, ठाणे असे वेगवेगळे जे काही पेंडिंग आहेत त्यांची आता जाहिरात पडून जाईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी सध्या फोकस हा अभ्यासावर ठेवावा. जाहिराती पडत राहणार आहेत. गेल्या वर्षासारख्या तुम्ही फॉर्म भरण्यासाठी कंटाळताल इतक्या जाहिराती येणार आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी दीड लाख पदे भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता तुम्ही फक्त Krishna Patil यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, कारण तुम्हाला जास्तीत जास्त अपडेट ही फक्त विद्यार्थी मित्रांना मदत व्हावी यासाठी आपण हे करतोय. कारण वेळात वेळ होऊन आपण जसे विद्यार्थी मित्राचे प्रश्न येतील तसे आपण त्याचे उत्तर द्यायचा प्रयत्न करतोय. आरोग्य विभाग ग्रुप डी वेटिंग लिस्ट केव्हा लागतील सर? जेव्हा लागले नाही वेटिंग. संबंधित विभागाच्या जे सी एस असते, सिव्हिल सर्जन, जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या अंडर त्याचं संबंधित कार्य चालत असतं जिल्हा निवड समितीचं. त्यामुळे संबंधित विभागाने ज्या काही तुमचं ग ग्रुप डीची पोस्टची अडचण आहे संबंधित जिल्ह्याच्या सी एसला भेटून एक लेखी अर्ज देऊन त्याची रिसिव्ड ओसी घेऊन या, जेणेकरून तुम्हाला पुरावा राहील. नाशिक महानगरपालिकाची अठ्ठावीसशे प्लस जागेची भरती येणार आहे अंकुश सर, काळजी करू नका, तारीख उद्या सांगतो मी.
जी एम सी कोल्हापूर गटची जाहिरात आचारसंहिता आधी आली होती, पण नंतर फॉर्म भरायला सुरुवात होणार होती. हा, जी एम सीचा विषय जो आहे तुम्हाला पाच जानेवारी नंतर क्लिअर होईल. वरिष्ठ पातळीवर एक महत्त्वाचा निर्णय बाकी आहे त्यासंबंधी. त्यांना वरून ग्रीन सिग्नल भेटला का पाच जानेवारी नंतर ती विषय समोर जाईल तो. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, जेणेकरून भरपूर विद्यार्थ्यांना मला क्वेश्चन विचारण्याची गरज पडणार नाही. जिल्हा परिषद भरती केव्हा येईल? जिल्हा परिषद भरती ही मार्चमध्ये येणार आहे, कारण अगोदरच्या भरतीची प्रोसिजर ही मार्चपर्यंत चालणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी तोपर्यंत वेट करा, त्यानंतर तुम्हाला नक्की भरती येईल. त्यामुळे काळजी करू नका, सध्या अभ्यास चालू ठेवा. हा सुरज सर, तुमची कमेंट विचारा, दोन तीनदा विचारलंय तुम्ही. आदिवासी विकास विभागाची अगोदर दहा जानेवारी नंतर कधीही येईल सर. सुहास सर, दहा जानेवारी नंतर कधीही तुमची जाहिरात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका, एक्झाम होणारच आहेत. महानगरपालिका भरती असो, भूमी अभिलेख भरती असो, त्यानंतर एम पी एस सीच्या पण काही जागा वाढून येणार आहेत. आजच आपण व्हिडिओमध्ये टाकलंय. त्यामुळे विद्यार्थी जे काही तुम्ही वेट करताय त्या तुम्हाला पाच जानेवारी नंतर चित्र स्पष्ट होईल. त्याचं कारण असं आहे की काही मंत्री महोदयांनी आत्ता चार्ज घेतला, काहींनी घेणं पण आणखी बाकी आहे. त्यामुळे संबंधित विभागाची एक सचिवांची आढावा बैठक घेत असतात ते, आणि त्यानंतर संबंधित पुढचे हे होते. सर, आत्ताच्या आरोग्य भरतीमधील कंत्राटी पदे परमनंट करणार आहेत का? म्हणजे आता जे परमनंटच भरती झालेली आहे, जी दहा हजार नऊशे एकोणसाठ पदाची जी भरती झालेली आहे ती परमनंट आहे. तुमचं जर एन एच एमचा विषय असेल तर तो ते कॉन्ट्रॅक्टवर असतात. सर, शिक्षक मुद्रा हां काय सांख्यिकी मुद्रणालय, हो सर, त्याची उद्या अपडेट सांगतो मी. वैद्यकीय शिक्षण विभाग, आरोग्य विभागाविषयी माहिती घ्या, गट क भरती. हो सर, नक्कीच उद्या माहिती घेऊन तुम्हाला कळवतो. ॲड कधी येईल प्लीज सांगा. कोणत्या याची बोलताय सुरज सर तुम्ही? त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक उद्या खूप मोठी अपडेट येणार आहे. प मी जास्तीत जास्त डॉक्युमेंट असल्याशिवाय बोलणार नाही, कारण डॉक्युमेंटशिवाय बोलण्यात काही अर्थ नसतो. त्यामुळे उद्या माझ्याकडे एक पी डी एफ येणार आहे गव्हर्नमेंटच्या एका डिपार्टमेंटची. त्यानंतर तुम्हाला एक सविस्तर मोठी गुड न्यूज भेटणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी आता चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या दुपारपर्यंत तो व्हिडिओ अपलोड करेल मी. खूप मोठी भरतीची अपडेट आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी चॅनलला अपडेट राहा, जेणेकरून दुसरा माध्यम मी प्रत्येकाला उत्तर देऊ शकत नाहीये.
आरोग्य भरती, आरोग्य भरतीची ही बा अकरा ते बारा फेब्रुवारीला जुनी वेटिंग लिस्टची मुदत संपते. आता आपल्याला हे पाहणं गरजेचं आहे की शासन एक्सटेंड करतं का तितक्यापर्यंत थांबतंय. आणि आत्ता जागा तर त्यांनी मागून घेतला, जाहिरात कधीही पडू शकते. T C S pattern book suggest करा. हां, टी सी एस पॅटर्नचं कोणत्या विभागाची परीक्षा द्यायची आहे ते सांगा. तुम्हाला यांचं विजयपथ पब्लिकेशन पण छान पुस्तक आहेत त्यांचे, तांत्रिक डायरी वगैरे आरोग्य सेवेत. डी एम ई आर भरती येईल का? हो, डी एम ई आरची भरती येईल, काळजी करू नका. पाच जानेवारी नंतर डी.